सोबत आहे नवनियुक्त भारतीय जनता पार्टी शहराध्यक्ष डॉक्टर नितीन धांडे सर. सर, आमच्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
सर्वात पहिले तर अभिनंदन की आपण हे पद विभूषित केलेलं आहे. आणखीन सर, म्हणजे आता हे पद मिळाल्यानंतर आपल्या काय पुढचे संकल्प राहणार आणि पक्षाला मजबूती देण्याकरिता आपले काय ठोस पावलं राहणार, त्याबद्दल सांगा.
अं, सगळ्यात आधी तर आपले आपले जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस, त्यांचा आभारी आहे मी. तसंच अ, आपले पालकमंत्री बावनकुळे साहेब, तसेच आमचे संघटन मंत्री उपेंद्रजी कोठेकर, या सगळ्यांचा आभारी आहे की त्यांनी महानगरपालिकेच्या इलेक्शनच्या तोंडावर मला ही जबाबदारी दिलेली आहे. अतिशय मोठी जबाबदारी आहे. पक्षाने माझ्या खांद्यावर का- याच्यावर मला माझ्या मला सोपवलेली आहे. आणखी पक्ष मजबूत करणे, संघटन मजबूत करणे, तळागाळातला कार्यकर्ता जो आहे त्याला घेऊन चालणे, ह्या सगळ्या जबाबदाऱ्या आमच्या आहेत. आणि अं, चांगल्या प्रचाराच्या मार्फत एक चांगली नीती अपनवून, प्रत्येकांचं मन सांभाळून, कोणाचा अपमान न करता प्रत्येकाला मान सन्मान देऊन संघटन बळकट करायची इच्छा आहे आमची. तर ते आता आम्ही अं, त्या कामाला उद्या परवा आमचं सुरू होऊन जाईल.
आता आपण हेही बघतो की बरेचसे युवक पार्टीमध्ये येण्यासाठी उत्सुक आहे, त्यांना समाविष्ट करण्यासाठी आपली पुढची काय रणनीती राहणार?
हो, अं, पक्षामध्ये ज्या लोकांना यायचं आहे त्याचं स्वागतच आहे. भारतीय जनता पक्ष पक्षाने नेहमीच आपले हात उघडे ठेवलेले आहे कार्यकर्त्यांना, नेत्यांना पक्षामध्ये घेण्याकरता आणि हीच नीती आम्ही इथे ठेवणार आहोत. आमची पण इच्छा आहे की सगळ्यात जास्त चांगला कार्यकर्ता या पक्षात यायला पाहिजे. इतकंच आहे की आता कार्यकर्ता कोण आहे त्याचं काही ना काही बॅकग्राऊंड पाहिल्या पाहाच लागेल आम्हाला. बॅकग्राऊंड पाहिल्यानंतर त्याची एक टीम त्याचं अनालिसिस करू, मग आपण पुढे जाऊ.
तर राज्यात आपली सत्ता आहे, आता अमरावतीमध्ये पण अ, प्रगतिशील कडे पुढे अमरावती पुढे जात आहे. आणखीन असे काय मुद्दे आहे जे आपल्याला असं वाटतं की आणखीन वाटचाल वाढली पाहिजे आणि ते प्रगती शिखरावर पुढे गेलं पाहिजे अमरावती शहर?
कसं आहे साहेब, सगळ्यात पहिले एका शहराचं डेव्हलपमेंट जी असते त्या शहरामध्ये बाहेरचा पैसा किती येतो याच्यावर डिपेंड करतो. शहरातला आतली जी इकॉनॉमी आहे ती आतल्या आत खेळत राहण्याने शहर मोठा नाही होत. त्याच्याकरता आम्हाला आमचं जे M I D C area आहे, नवीन M I D C area, तिला डेव्हलप करणं फार आवश्यक आहे. तिचं डेव्हलपमेंट चालूच आहे. तिथे आता आम्ही I T park I T park येणार आहे तिथे आता, अजून टेक्स्टाईल पार्क तिथे ऑलरेडी आहे. माझी एक संकल्पना आहे की त्या भागामध्ये आपला एक फार्मास्युटिकल कंपनीचा हब आणणार माझी इच्छा आहे. फार्मसीचं म्हणजे ड्रग्ज बनवणाऱ्या ज्या कंपन्या त्यांचा एक हबचा पण एक प्लॅन चालू. एअरपोर्ट आलाय आपल्याकडे आता, ती एक मोठी बाब आहे, कारण की डेव्हलपमेंटमध्ये एअरपोर्ट फार महत्वाचं असतं आणि it has काम एअरपोर्टला आपल्याला मोठं करायला लागेल, तिथे एअरस्ट्रीप वाढवावं लागेल, तिथे नाईट लँडिंग प्लेन्स पाहिजे, कनेक्टिव्हिटी वाढवावं लागेल आपल्याला, ह्या सगळ्या गोष्टी करायला लागेल आपल्याला. आणखी जितका जास्त इथे रोजगार निर्माण होईल तितका आपलं इकडेचं डेव्हलपमेंट. रस्ते, ब्रिजेस, फ्लायओव्हर्स हे तर आपण बनवूच राहिलेलो आहोत. समृद्धी मार्ग आपण बनवलेला आहे, कनेक्टिव्हिटी आपण ऑल ओव्हर महाराष्ट्र करतच आहोत. आता आणखी एक मार्ग निघणार आहे तो मराठवाड्यातून जाणार आहे, त्याला शक्ती मार्ग आपण जसं नाव दिलं आहे त्याला. ह्या सगळ्या गोष्टी नॅशनल लेवल, स्टेट लेवलवर, नॅशनल लेवलवर आपण करत असतो, पण लोकल लेवलवर आमचं जे कर्तव्य आहे आम्ही ते पाळतो. पक्षाच्या पक्षांनी पुष्कळशा स्कीम्स राबवलेल्या आहेत, दिलेल्या आहेत, आम्ही त्या पण राबवू शकतो ना साहेब, बरोबर. तर आम्हाला आणखी काही बाहेर जायचं काम नाही आहे. आपल्याकडे भरपूर स्कीम्स दिलेल्या आहे, आपलं इंडस्ट्रीमध्ये आहे, रोजगार हमी योजनामध्ये आहे, फायनान्समध्ये आहे, सगळ्या सगळ्या याच्यामध्ये व्यवस्थेमध्ये भारतीय जनता पक्षाने वेगळे वेगळे प्रोग्राम्स दिले आहेत, स्कीम्स दिल्या आहेत. आपण तेवढे केले साहेब बरोबर, तरी मला वाटते की डेव्हलपमेंट करण्याकरता भरपूर आपल्याजवळ स्कोप आहे, मार्ग आहे.
चंद्रशेखर बावनकुळे साहेब आपले पालकमंत्री आहे अमरावती शहराचे, आणखी प्रदेश अध्यक्ष पण आहात ते, तर त्यांच्यासोबत समन्वय कसा आपण साधणार आणि ते जी समस्या आहे ते कशा प्रकारचे मार्गी लावणार त्याबद्दल सांगा.
हो हो. चंद्रशेखरजी बावनकुळेंचं तुम्हाला काम किती माहिती आहे मला माहिती आहे, पण मी त्यांना जवळून पाहिलेलं आहे. इतका दांडगा अभ्यास आहे त्यांचा. त्यांच्या अमरावतीच्या ज्या डीबीटीच्या मिटिंग्स होत्या त्या तुम्ही पाहायला पाहिजे. मी स्वतः आपल्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. अतिशय एक्सपिरियन्स व्यक्तिमत्व आहे, ऍडमिनिस्ट्रेशनमध्ये पकड आहे, आणखी कोणते विषय कुठे घ्यायचे बरोबर हे सगळं त्यांना माहीत आहे. आम्ही त्यांना आमचे सांगतो प्रश्न, पण ते म्हणतात हो मला ते माहिती आहे मी ते करून देतो, हो ते मला माहिती आहे मी करून देतो. म्हणून आपलं समजून घ्या तुम्ही की अमरावतीकरांचं भाग्य चांगलं आहे की आपल्याला बावनकुळे साहेब पालकमंत्री भेटलेले यावेळेस. प्रदेश अध्यक्ष राहिलेलं व्यक्तिमत्व आहे, मागे ते एनर्जी मिनिस्टर होते, आता he is a revenue minister. दांडगा अभ्यास आहे त्यांचा ऍडमिनिस्ट्रेशनमध्ये, पकड आहे ऍडमिनिस्ट्रेशन. तो त्यांच्याशी संपर्क आमचा चालूच आहे, आम्ही करत असतो. आम्हाला जे पाहिजे आम्ही त्यांना सांगतो, पण त्यांना आमच्यापेक्षा जास्त अमरावतीच्या डेव्हलपमेंटबद्दल नॉलेज पण आहे आणि त्याची इच्छा पण जास्त आहे.
भारतीय जनता पार्टीने आपल्याला शहर अध्यक्ष पदाची धुरा सोपवलेली आहे. निश्चितच आपण मोठे कामगिरी करणारच. शहरवासींना आपला काय एक मेसेज राहणार, काय संदेश राहणार?
शहरवासियांना मला एवढं सांगायचं आहे की you are in safe hands. सेंटरमध्ये पण बीजेपी आहे, स्टेटमध्ये पण बीजेपी आहे, डबल इंजिनची सरकार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला डेव्हलपमेंट दिसतच आहे. आता महानगरपालिकेमध्ये पण तुम्ही बीजेपीला द्या, म्हणजे पैसा आणणं, स्कीम्स आणणं हे सगळं सोपं जाईल आम्हाला. आणखी डेव्हलपमेंट करायला आपल्याला आपल्याला आपला अमरावती किती जास्त डेव्हलप करता येते त्याच्यावर आता आपलं पुढचं महानगरपालिकेचे इलेक्शन, जिल्हा परिषदचे इलेक्शन, पंचायत समितीचे इलेक्शन अवलंबून आहे. इतकंच एक लोकांना सांगेल की चांगलं प्रशासन पाहिजे असेल, चांगली लोकं पाहिजे असेल, जसं आपण पाहिलं की समजा सेंटरमध्ये मोदीजी आहेत, ते इंडिया पाकिस्तान वॉर पण त्यांनी किती बरोबर हाताळली, तसं किती योग्य पद्धतीने सगळं कामं चालू आहेत. त्याच्यामुळे भाजपवर तुम्ही पूर्णच्या पूर्ण विश्वास करा. आणखी महानगरपालिका, आणखी जिल्हा परिषदमध्ये भाजपला मत द्या, आणखी भरपूर मतांनी निवडून आणा आमच्या सीटा. Thank you, धन्यवाद.